नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. किती दिवसापासून रस्त्यावर आहे? दोन दिवस. का घर सोडलंस? तू स्वतःहून आली का काय? बाळाचे कशाला हाल करते ग? चल आमच्या बरोबर. चल, हे घे तुझी पिशवी. त्याला भूक लागली असेल, दूध पाज. नाही आम्ही. हा, आता रात्रीचा एक वाजत आलेला आहे आणि आता आपण जुन्या मुंबई पुणे हायवेवरती सोमाटणे फाटा या एरियामध्ये आता आपण आहोत. एका सरांनी आम्हाला फोन करून सांगितलं की एक महिला अगदी छोट्याशा बाळासकट रोडवरती झोपलेली आहे आणि फक्त अंगावरती पातळ साडी आहे तिच्या. सरांनी त्यांच्या अंगावरती ब्लँकेट पण टाकलं.
नहीं खाया. कहाँ से हो तुम? हाँ, बोला, मराठी कळतं का? बोल रहा के बारे में.
पण त्यांनी सांगितलं की तिला आधाराची खूप गरज आहे आणि त्यांनी थोडक्यात तिचं बॅकग्राऊंड पण सांगितलंय. तर आज आपण त्या महिलेला आधार देण्यासाठी आपल्या समस्त किनाऱ्याच्या टीम सकट इथे पोहोचलेलो आहोत. आपण बघतोय कडाक्याची थंडी पडली आहे आणि ते छोटंसं बाळ आणि ती आई अक्षरशः रस्त्यावरती उघड्यावरती एवढ्या अंधारामध्ये दोघंही झोपलेले आहेत. खरंच ही अतिशय बघून वाईट वाटलं मनाला. हा एवढा मोठा हायवे आपण पाहताय की महिला कुठल्याही अर्थाने सुरक्षित नाहीये. ही एक तरुण महिला तिच्या लहान बाळासकट आता रस्त्यावरती उघड्यावरती झोपलेली आहे. ती रिस्क घेऊन इथे झोपलेली आहे त्या बाळासाठी आपण बघतोय. आणि इथे अक्षरशः सुनसान एरिया आहे. जरी वाहनं जात येत असली तरी सुद्धा इथे आजूबाजूला काहीही नाही. हे इथे पत्राशेडची एक कंपनी आहे, आंबे सेल्स कॉर्पोरेशन म्हणून. सर, खरंच आज तुम्ही आम्हाला या महिलेबद्दल माहिती दिलीत म्हणून आज आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. या महिलेला खरंच खूप गरज होती. आता आपण त्या महिलेला आपल्या किनारा वृद्धाश्रमामध्ये कामशेतला घेऊन चाललेलो आहोत. आणि जर समजा तिचे नातेवाईक सापडले, तिची जर इच्छा असेल अर्थात नातेवाईकांकडे परत जाण्याची, तर आपण तिला तिच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचवूयात. गेल्या दोन दिवसांपासून ही महिला इथे आहे असं तिचं म्हणणं आहे. त्वरित आम्हाला तिच्या मदतीला धावून जाणं फारच गरजेचं वाटलं म्हणून आता आम्ही इथे पोहोचलेलो आहोत. आता आपण या आपल्या गाडीमध्येच तिला घेऊन जाऊयात. माझ्यासोबत गिरीश कुलकर्णी सर आहेत आणि आता मुंगे सर सुद्धा बरोबर आहेत माझ्या. तर आमची किनाऱ्याची टीम आता इथे पोहोचलेली आहे. अश्विनीने काही सुद्धा खाल्लेलं नाहीये, तर आपण आता हे येताना एक डबा आणला होता, ज्याच्यामध्ये हा पुलाव आहे, तो आता आपण तिला देऊयात खायला. अश्विनी हे घे, आधी तू जेवण कर, मग नंतर आपण समक्ष बोलूयात. हा, हे राहू द्यायचं पिशवी पण, हा हे राहू द्यायचं इथंच, नकोय तुला. बरं, त्याचं नाव काय म्हणालीस?
आरो आरो आरो
आरव. आता आपण अश्विनीला आणि ह्या आरवला घेऊन आपल्या वृद्धाश्रमामध्ये निघालेलो आहोत. अ, अश्विनीला तिच्या नवऱ्याने घराबाहेर काढलेलं आहे. तू किती दिवसापासून बाहेर आहेस?
दोन तीन दिवस
दोन तीन दिवस झाले. तुला घरी जायचंय ना परत? नाही जायचं?
मारतात,
हा,
रोज मारतात मग.
रोज मारतात? तुला घरी नाही जायचं? अश्विनी आता गरोदर पण आहे आणि तिला माहिती नाही की तो महिना तिचा आता चालू आहे. आणि हे छोटंसं बाळ घेऊन ती घराबाहेर आलेली आहे. तू एकटीच घराबाहेर पडलीस का? कसं झालं? एकटीच आलीस निघून?
त्यांनी म्हणलं
त्यांनी आणून इथं सोडले का तू?
नाही, त्याला घराच्या बाहेर काढलं, मग आम्ही चालत आलो.
चालत आली? कुठून आली चालत? कुठे आलं हे?
वर मंदिर नाही का डोंगरावर, तिथं तिथं खाली तिकडं रानात राहतो.
याला घेऊन तू पायी आलीस? किती दिवस चाललीस तू पायी?
एक दिवस झाला असं, लय लांब नाही.
हो का? बरं, आणि जेवण कुठे केलंस मग? जेवलीच नाहीस का? हम्म. चल ये. आणि पुढे मग आपण काय करायचं ते ठरवूयात. पुढे जे काय डिटेल्स आहेत ते तिच्या शब्दात आपल्याला ती स्वतःच सांगेल नक्की तिच्यासोबत काय घडलंय. तिचं म्हणणं आहे की अं, तिचे पती तिला मारत असतात, त्यामुळे तिला घरी जायची इच्छा नाहीये. म्हणजे एकंदरीतच हे चित्र बघून अक्षरशः हृदय पिळलं गेलंय. त्या लहान बाळाची अवस्था बघून डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. चला तर मग आपण आता किनारामध्ये घेऊन जाऊयात अश्विनीला आणि आरवला.